काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज रामनवमीच्या निमित्तानं नाशिकच्या श्री ऐतिहासिक असलेल्या kalaram mandir भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली आहे. अगदी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत. आज रामनवमीच्या निमित्तानं मंदिराच्या गाभाऱ्यात विशेष अशी आरास करण्यात आली आहे. झेंडूच्या फुलांचं तोरण, मंदिराच्या बाहेर खास रांगोळी, मंदिर परिसरात विद्युत रोषणाई, तर आलेल्या भाविकांसाठी विशेष सुरक्षा संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. रामजन्म सोहळ्याची तयारी देखील kalaram mandir सुरू झालेली आहे. काळा पाषाणातील असलेल्या मूर्त्यांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक करत पूजा अर्चा केली जाते. तर रामनामाचा जप करत आलेले भाविक मंदिर परिसरात तल्लीन झाल्याचं दृश्य सध्या पाहायला मिळत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.